नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे एक पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे. ॲक्च्युली 23/9/2024चं हे पत्र आहे आणि याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमधनं ॲडमिशन घेतलेले आहेत त्यांना उद्देशून लिहिलेलं हे पत्र आहे. विशेषतः विद्यार्थिनींच्या संदर्भाने या ठिकाणी उल्लेख आहे. तर नेमकं हे पत्र काय आहे ते थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. यातून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू विद्यार्थिनींना हा नक्की शेअर करा. तर हे आपल्याला बघायला मिळेल की इथं उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून हे आलेलं पत्र आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षात व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेल्या तसेच शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थिनींचे हार्दिक अभिनंदन. म्हणजे ऑलरेडी शिक्षण घेत असलेल्या आणि नव्याने ॲडमिशन झालेल्या असं दोन्हीच्या या ठिकाणी आपण समज घ्यायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने ज्या विद्यार्थिनींच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा आर्थिकदृष्ट्या मागास, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि इतर मागासवर्ग या घटकातील सर्व विद्यार्थिनींकरिता शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क पूर्णतः माफ केलेले आहे. बरोबर आहे, कारण या संदर्भात शासनाचे GR पण आहे. प्रवेशाच्या वेळी संस्थांनी उपरोक्त प्रवर्गातील कोणत्याही विद्यार्थिनीकडून शैक्षणिक शुल्क न आकारण्याबाबत संस्थांना निर्देशित केलेले होते. त्यानुसार आपला प्रवेश संबंधित संस्थेत निश्चित झालेला असेलच. निर्देशित केलेले होते, परंतु सगळ्या ठिकाणी पैसे भरून घेण्यात आलेले. कॉलेजने तुमचा कुठलाही GR किंवा गाईडलाईन मानलेले नाही आहेत. अनेक विद्यार्थिनींना पैसे भरूनच ॲडमिशन घ्यावे लागलेत. तुम्हाला शासनाकडून आल्यावर परत देऊ असं जे ते शासन प्रत्येक कॉलेजने मुलींना सांगितलेलं आहे. त्यामुळं निश्चित झालेला आहे प्रवेश, पण पैसे भरून याप्रमाणे नाही. पैसे न आकारण्याबाबत किंवा शुल्क न आकारण्याबाबत जी संस्थांना तुम्ही गाईडलाईन दिल्या होत्या त्या संस्थांनी कुठेही फॉलो केलेलं नाही, हे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता mahadbt.maharashtra.gov.in या पोर्टलवर अर्ज करण्याची सुविधा सुरू झालेली असून प्रवेशित विद्यार्थिनींनी संबंधित संस्थेमार्फत तातडीने या पोर्टलवर अर्ज करावा. सर्व विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता हे सोपं करून सांगतो. महाराष्ट्र राज्याने मुलींसाठी विशेषतः SEBC, OBC, EWS व इतर ज्या मुली आहेत या सगळ्या मुलींना शैक्षणिक शुल्कामध्ये माफी दिलेली होती आणि परीक्षा शुल्क सुद्धा माफ केलेले होते. परंतु शैक्षणिक शुल्क जे आहे, ट्युशन फीज ज्याला आपण म्हणूया, ते घेणं अपेक्षित नव्हतं कॉलेजवाल्यांनी, परंतु बऱ्याच ठिकाणी जे तर त्या ठिकाणी कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस फीसची मागणी करण्यात आली. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते भरावे लागले आणि आता ते पैसे जर आपल्याला परत मिळवायचे असतील तर महा DBT पोर्टलवर त्याची रीतसर ॲप्लिकेशन आपल्याला करावे लागतात. सोप्या भाषेत म्हणलं तर Scholarshipसाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. जर आपण हा फॉर्म भराल तर हे पैसे आपल्याला शासनाच्या वतीनं रिफंड होतील किंवा कॉलेजनं जर तुम्हाला ऑलरेडी घेताना 10% घेतले असतील तर कॉलेजला मिळतील. कॉलेजने तुमचे पूर्ण पैसे घेतले असतील तर तुम्ही तुमच्या अकाउंट डिटेल्स त्याच्यामध्ये भरू शकता. शासनाच्या वतीनं ती रक्कम तुमच्या खात्यात वर्ग होईल. हे मुलींच्या संदर्भाचं पत्र आहे आणि माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून, त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून हे पत्र आपल्यासाठी उपलब्ध झालेलं होतं. आज हे पत्र मला मिळालं म्हणून एक छोटासा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी मी शेअर केला आहे. या पत्राच्या माध्यमातून एक महत्त्वाचं आवाहन सगळ्या विद्यार्थ्यांना करतो, ज्यांची ज्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. फॉर एक्झाम्पल, आता महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली आहे, नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मान्य आहे की नवीन शेड्यूल आलंय, परंतु ऑलरेडी प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली, कॉलेज चालू झालं असेल तर कृपया आपण महा DBT पोर्टलवर जाऊन आपल्या Scholarshipसाठीचं ॲप्लिकेशन प्रक्रिया पूर्ण करा. त्या संदर्भामध्ये कॉलेजचं मार्गदर्शन घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली Scholarshipची प्रक्रिया पूर्ण करा. जर आपण कॉलेजला पूर्ण पैसे भरले असतील तर ते पैसे तुम्हाला 10% कपात होऊन बाकीची ट्युशन फीस तुम्हाला तुमच्या खात्यात येईल. जर तुम्ही कॉलेजला देताना 10% दिले असतील तरीही प्रक्रिया करा, कारण शासनाच्या वतीनं जर कॉलेजला पैसे मिळाले नाहीत तर उद्या तुमच्याकडून वसूल केले जाऊ शकतात. म्हणून महा DBT पोर्टलवर जाऊन Scholarshipसाठी रीतसर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी काय प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीनं सुरू झालेली आहे. संबंधित विद्यार्थी जेवढे आहेत ज्यांचं कॉलेज चालू झाले, मग ते इंजिनिअरिंगचं असेल, नर्सिंगचं असेल किंवा अजून इतर कुठल्या कोर्सेसचा असेल, तर कृपया महा DBT पोर्टलवर जाऊन आपल्या Scholarshipसाठीची अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, जेणेकरून तुम्ही जी भरलेली फीस आहे तर ती तुम्हाला परत मिळेल किंवा तुम्ही भरली नसेल तरी कॉलेजला मिळेल, म्हणजे तुमच्यावर आर्थिक भार येणार नाही. अशा पद्धतीची एक सूचना तुम्हाला या ठिकाणी देतो आणि अशाच काही महत्त्वाच्या अपडेट्स येणाऱ्या काळामध्ये येतील, त्याही तुम्हाला टाइम टू टाइम शेअर केल्या जातील. तुर्तास ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलींना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.